नमस्कार. एक मे एकोणीसशे चौसष्ट साली गोवा हिंदू असोसिएशननी संगीत मत्स्यगंधा या नाटकाचा पहिला प्रयोग केला आणि त्या नाटकाच्या पहिल्या प्रयोगामध्ये ज्या दिग्गज कलाकारांनी काम केलं त्यामध्ये स्वतः रामदास कामत, मास्टर दत्ताराम, भिकूपाई आंगले, मोहनदास सुखटणकर, आशालता वाबगावकर असे खूप मोठी मोठी नावं ज्यांना आता आपण फार आदराने घेतो आणि त्यांची गाणी ऐकत आम्ही मोठे झालो, हे सगळे मंडळी त्या मूळ नाटकात होते. ते नाटक आता गोवा हिंदू असोसिएशन आणि नाट्यसंपदा कलामंच आम्ही दोघे मिळून ते पुन्हा प्रेक्षकांना सादर करण्यासाठी आणत आहोत. आणि त्याच्यातली सर्वात मोठी गोष्ट अशी की ह्या ह्याच्यामध्ये आपण ज्या ऑडिशन्स घेतल्या, वेगवेगळ्या कॉलेजेसच्या आर्ट स्कूलच्या मुलांना इन्व्हॉल्व करून त्यांच्याकडनं आपण मागचा सेट बनवतोय, ॲक्च्युअल पेंटिंग पूर्वीच्या पडद्यासारखी पेंटिंग्स आता करतोय. या सगळ्या गोष्टी करत असताना खूप मोठ्या लोकांचं मार्गदर्शन या मुलांना मिळत आहे. त्याच्यामध्ये आपले जे गायक कलाकार ऑडिशन्समधनं सिलेक्ट झाले त्यांना स्वतः रामदास कामत शिकवत आहेत गाणी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या नाटकाच्या द्वारे पुन्हा एकदा नवीन हे उभं करताना माझा आणि Ashok Patki सरांचा पुन्हा संबंध आला. तर आज Ashok Patki माझ्याबरोबरच आहेत. आम्ही रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये आहोत आजीबासांच्या आणि नाटकाचं बॅकग्राऊंड रेकॉर्ड करत असताना त्यांच्या काही जुन्या आठवणी आणि त्यांचा Pandit अभिषेकींशी आलेला पहिला संबंध आणि पुढे त्यांचं अभिषेकींबरोबरचं जुळलेलं नातं, या बाबतीत मला जरा त्यांच्याकडनं थोडंसं ऐकायचं होतं आणि तुम्हाला इथे ऐकायला आवडेल. पत्की काका, आपण जवळजवळ एक तिसरं नाटक माझा तुमच्याशी संबंध आला आणि माझं खरंच भाग्य आहे की माझ्या तीन नाटकांना तुमचं बहुमोल सहकार्य लाभलं आणि संगीतही तुमचं मिळालं. तुमचा अभिषेकींचा संबंध या नाटकाच्यामुळे आला, बरोबर ना?
होय.
हां, तर त्या जरा आणि पुढे तुमची आणि अभिषेकींची झालेली काय म्हणू आपण असं घट्ट ओळख.
एकोणीसशे चौसष्ट मध्ये हे नाटक आलं मत्स्यगंधा. तर सुरुवातीला मी नव्हतो म्हणजे, पण ह्या नाटकाची गाणी करायचं जेव्हा योग आला, एच एम ला रेकॉर्डिंग ठरलं त्यांनी, साधारण आठ दहा महिन्यांनी, वर्षांनी म्हणूया पाहिजे तर.
हम्म हम्म
तर तेव्हा Abhisheki खेतवाडीमध्ये राहायचे, सातवी गल्ली किंवा असं काहीतरी,
बर बर मी आठव्या गल्लीत राहायचो बाय the way.
बरोबर.
<laughs>
आणि अरविंद मयेकर म्हणून सध्या सितार प्लेअर, तर तो जरा अलीकडे चौथी गल्ली म्हणूया आपण पाहिजे, तर तिथे राहायचा.
हम्म हो हम्म हम्म
अनिल आपला अरविंद मयेकर आणि माझी ओळख कशी, तर आम्ही दोघं सुमन कल्याणपूरकडे काम करायचो.
बर हम्म
म्हणजे मी ऑर्केस्ट्रा कंडक्ट करायचं, सुमनताईंचा प्रोग्राम असायचा तेव्हा, आणि पेटी वाजवायचं, हार्मोनियम, आणि अरविंद मयेकर सितारीला.
हं.
तर एकदा त्यांची आणि अरविंदची म्हणजे अभिषेकी बुवांची आणि अरविंदची भेट झाली आणि म्हणाले अरे मत्स्यगंधातली गाणी करायची आहे एच एम बीला, म्हणजे करतोय या ह्या या तारखेला, तर मला एक चांगला हार्मोनियम मला कोणतरी पाहिजे.
हां, हां.
तर तो म्हणाला आहे ना आपल्याकडे Ashok Patki म्हणून आहे, सुमनताईंकडे असतो, तर त्याला मी सांगू शकतो.
हं.
ते म्हणाला एवढ्यासाठी पाहिजे की ऑर्गन तर आहेच, प्रभाकर पेडणेकर म्हणून ऑर्गनला होते, पण एक हार्मोनियम असले की त्याला एक कलर वेगळा मिळेल असं त्यांच्या डोक्यात काहीतरी कल्पना होती.
हं. हं, हं.
म्हणून मला सांगितलं अरविंदने की अरे उद्या एच एम ईला पोहोचा, दहाचा टाईम धरूया.
हं, हं.
मला थोडा ट्रेनमुळे म्हणा, तेव्हा गाड्या बिड्याचा हा प्रकार होता, म्हणजे आम्ही सगळे नवोदित सगळे, तर मी पोहोचेपर्यंत काहीतरी सव्वा दहा साडे दहा झाले होते.
हं. हं.
घाबरतच गेलो, कारण अभिषेकांची ओळख पण नव्हती माझी, त्यांनी सांगितलं म्हणून मी गेलो होतो.
बरं.
आणि हळू दरवाजा उघडला तर रामदास कामत माईक समोर उभे राहून गा देवाघरचे ज्ञात कुणाला गाताय.
बरं.
माझी ओळख करून द्या अभिषेक, हा अशोक आला. अरे बस बस, कुठे आहे तुमचं, बस बस. अहो म्हटलं गाणं पण मला माहिती नाही, तू बस तर. बसलो बसलो आणि दोन रिहर्सलमध्ये, माईक रिहर्सलमध्ये गाणं माझं पाठ झालं, वाजवलं बिजवलं.
हं.
त्या दिवसामध्ये आम्ही चार गाणी केली, दोन रामदास कामतांची आणि दोन आशालता वाबगावकर.
एकाच दिवशी.
एका दिवशी चार गाणी केली. संध्याकाळी सात एक वाजता आम्ही निघालो. आता आजचा कार्यक्रम बस झाले, आता बाकी उद्या बघूया.
हं.
तेव्हा अभिषेकीनं अगदी मायेने खांद्यावर हात भेटून, अशोक तू माझ्यावर असिस्टंट राहशील का रे, म्हणजे किती भाग्य तो.
हं. हो, म्हणजे हार्मोनियमवाला म्हणून बोलवलं.
हां साधे.
हां.
आणि मी म्हटलं अरे म्हणजे पाय पडलो. आणि तेव्हापासून जी आमची सुरुवात झाली, म्हणजे पासष्ट धरूया, एकोणीसशे पासष्ट ते सबंध शेवटपर्यंत, म्हणजे तू तर चाफेकळी हे त्यांचं शेवटचं नाटक होतं.
हं, हं.
आणि मधल्या काळामध्ये लेकोरी उधळण झाली, कट्यार काळजात घुसली, ययाती देव आणि अशी अनेक नाटकं त्यांच्याबरोबर.
हो.
असिस्टंट म्हणजे काय, त्यांच्या बाजूला बसायचं, काय करतात, कसं कंपोज करतात, काय करतात. वस आणि मोठे मोठे गायक ना, Vasantrao Deshpande, भार्गवराव, प्रसाद सावकार, फैयाजजी, असे सगळे दिग्गज.
हो. हो.
आणि त्यांना सांगताना म्हणजे मला शिकायला इतकं मिळालं की एखादी तान घ्यायची म्हणजे किती घ्यायची, तू चांगला गातो म्हणून हे नाट्यगीत आहे तर त्याला प्रसंगाला किती पाहिजे, एवढंच इथे आला पाहिजे, इथे एवढंच हे पाहिजे, एवढीच हरकत पाहिजे, हे सगळं शिकण्यामध्ये तो उपयोग मला झाला म्हणजे मी जेव्हा संगीतकार झालो तेव्हा.
हं. हं, हं. बरं.
आणि ते आमची म्हणजे काय म्हणजे घट्ट म्हणजे वाढत गेलं, म्हणजे मैत्री.
हं.
आणि शेवटपर्यंत त्यांच्याबरोबर काही झालं त्या. आणि पुढे पुढे तर असं व्हायला लागलं की काही करायचं म्हणजे नाटक त्यांच्याकडे आलं की पहिला अशोकची डेट घ्या, अशोक मोकळा आहे का असं, म्हणजे सिटिंगला अशोक पाहिजे.
बरं. <laughs>
कारण माझं थोडंसं काम सुरू झालं होतं, झिंगल म्हणा, टी व्ही सिरियल म्हणा, हे म्हणा.
हां. हां. हां.
ते म्हणाले अशोकची अगोदर डेट घ्या आणि मग माझ्याकडे या. एवढा म्हणजे प्रेम होतं म्हणा, किंवा त्यांना एक विश्वास होता की बाबा अशोक असला की असताना हा माणूस हा हे माझ्याबरोबर आहे.
बरं. एक एक विश्वास होता. हां. एक कम्फर्ट लेव्हल. हां. बरं.
बरं माझं काम काय असायचं, बरं हे असे कंपोज करायचे दरवेळी वेगळं व्हायचं कधी कधी. म्हणजे आज तुम्ही एक बनवलाय साचा, म्हणजे राग तोच असेल किंवा काय, पण हरकत विसरून जायची, विसरून म्हणजे आणखीन नवीन, कारण कल्पक ना, त्यानंतर काय काल काय होतं रे, मग मी त्यांना सांगायचं काल असं, हां हेच मला पाहिजे, तर हे माझं काम मेन.
हं. अजून नवीन. हो. हां. हां. <chuckles> बरं, बरं.
मग कधी कोण तबलेवाला आला नाही तर मी तबल्याला असा बसलो आहे गाणं शिकवताना, कधी हार्मोनियमवाला कोण नसेल तर मी हार्मोनियम, असं ते म्हणजे दोन्ही वाजवत वाजवत असल्यामुळे तो एक मला फायदा झाला.
हं, हं. हं.
साहित्य संघामध्ये रिहर्सलच्या वेळी आम्ही बसायचो, म्हणाले कट्यारची गाणी आम्ही तशी केली, म्हणजे वरती पेंढारकरांचा स्टुडिओ होता छोट, हा छोटा, चल आपण गाणी करूया.
हां. वर साहित्य संघातला. हां. <clears throat>
मग म्हटलं हार्मोनियम तू आहेस ना चल, म्हणून घेऊन मग ही छंद यांच्या आवाजातलं किंवा लागी कले जेव्हा कटार, हे किती गाणी म्हणजे आम्ही केली तेव्हा वरती.
हं. हो.
तर हा जो तो काळ होता तो माझ्यासाठी म्हणजे सुवर्ण काळ म्हटलं पाहिजे, कारण इतकं शिकायला मिळालं त्यांच्या संगतीत राहून. आणि मग आम्ही दोन तीन पिक्चरं पण केली,
हं.
पण एक आलं वाटतं, बाकीचे काय आलेच नाही.
बरं.
दुसरी आणखीन एक गोष्ट म्हणजे माझा मित्र सुरेश कुमार पार्ल्याला राहायचा, तर त्याच्या डोक्यात काहीतरी आलं की संस्कृत शाकुंतल आपण करूया पिक्चर, हा पिक्चर, बरं गाणार कोणता, अभिषेकीनं सांगूया, तुझी ओळख आहे, मग माझ्यावर सोपट सोडलं सगळं.
हं. बरं. बरं. हं. हां.
तर म्हटलं आता अभिषेक, परत ते काय झालं होतं, काही काळ लोणावळ्याला राहायला गेले होते, नाहीतर इकडे दादरला राहायचे बालभवनच्या बाजूला.
हो. हो, हो, हो.
तर आता मग ॲड्रेस बिड्रेस घेऊन आम्ही त्यांना भेटायला गेलो. बरं त्यांचा मूड काय आहे काय असं म्हणजे जास्ती बोलत नसत ते काय, पण गंभीर वातावरण असायचं ते त्यांना भेटायचं म्हणजे.
हं. बरं. हां.
तर म्हटलं मला बघून एकदम अरे इथे कुठे तू, तर म्हटलं हो हा माझा मित्र, याला संस्कृत हे करायचं आणि तुम्ही गावं. बरं ठीक आहे बघूया. म्हटलं बघूया नाही तर गायचंच आहे, पुढच्या आठवड्यात रेकॉर्डिंग करायचं आहे, म्हणून त्यांना ती गाणी विणी दिली, त्यांना थोडंसं सांगितलं काय कसं करायचं ते, म्हणजे कंपोजिशन काय आहे ते, बाकी म्हटलं तुम्ही इम्प्रोव्हाइज करून करू शकता.
हं, हं. हं. हं.
माझं नशीब चांगलं, ज्या दिवशी डेट ठरली होती बॉम्बेला मध्ये आले गायला,
बरं. संस्कृत.
हो संस्कृत दोन गाणी त्या दिवशी केली आणि गाय गायले गेले.
ती एक आठवण मला आठवते. दुसरं म्हणजे कट्यारचं जेव्हा चाललं होतं सूर्यवंशी हॉल कॅडेल रोडला, तिथे रिहर्सल व्हायची आमच्या.
हां. कॅडल रोडला. हां, हां. क्षत्रिय सूर्यवंशी हॉल. हां.
हां, ठीक आहे.
<clears throat>
सगळे बसलेले बसलेले दोन तीन गाणी सुरुवातीची त्यांनी शिकून गेले होते ते अभिषेकी, वसंतरावांना, भार्गवराव आचरेकरांना आपलं, आणि फैयाजचं एखादं गाणं असं ते.
हं. हं.
सु- बाकीची आता मेन गाणी ती होती, घे छंद किंवा या भवनातील किंवा तो पहाटेचं काय ते ते जो निधी, हा तर ते ते लोहगोल.
हो. हो, हो. तेजोमय तेजोनिधी गो लोहगोल.
तर ते आता काय गाणं? किंवा ते जुगलबंदी होती, रागमालिका म्हणा किंवा अरे हो का आहेत कुठे बुवा, बुवा आहेत कुठे, बघ रे तिथे जाऊन, इथे जाऊन बघ, पुण्याला बघ, मंगेशीला जाऊन बघ, गोव्यामध्ये आहेत का, लोणावळ्याला, कुठे पत्ता नाही त्यांचा.
हो, रागमालिका. हं.
पंधरा वीस दिवस आणि काही नाही, दोन गाणी गातात आणि मग प्रोज जे होतं ते करतात, परत शांत, परत असं ते रिहर्सल पंधरा वीस काही नाही.
बरं. हं.
गेले कुठे म्हणजे घरातही कोणाला माहिती नाही, बायकोला माहिती नाही, काय नाही काय नाही.
अच्छा.
एक विसाव्या दिवशी बावीसाव्या दिवशी आले स्वतःच
हं. शाल घेऊन.
हा, आणि सगळे खुश झाले एकदम, म्हणजे हा बसा, असेच मध्ये बसले आणि बाजूला सगळे आम्ही नट म्हणा, मी होतो, मयेकर येतो, आणि त्याने ते सुरुवात केली एक एक गाणं.
हां. हं.
म्हणजे अज्ञातवासात माणूस जाऊन जे कर, म्हणजे त्यांना काहीतरी करायचं होतं, काहीतरी वेगळे पण म्हणा त्या, आणि ते केलं, करून दाखवलं त्यांनी, दैवीत होतं.
हां, हां. म्हणजे दैवीच झालं ते सगळं.
त्याच्यासाठी त्यांना शांतता पाहिजे होती म्हणा असं ते. आणि एकानंतर एक, एकानंतर ते गाणी, म्हणजे आजही म्हणजे ती अति ताजी वाटतात.
हो, आज हो ना. म्हणजे आजच्या मुलांना पण ती गाणी सगळी माहिती आहेत आणि ती फ्रेश गात असतात ते.
हा ते गाणं हो, तर ते एक झालं. तर तेव्हा प्रभाकर पणशीकरांचं तू बघ ना जरा ट्राय करून, म्हणून म्हटलं कुठे अभिषेक कुठे, तर म्हटलं सगळं Vasantrao Deshpande त्यांनी सांगितलं तू कर रे काहीतरी, जे मधल्या गॅप होती ना पंधरा दिवसात, कोणी हातात धजलंच नाही आणि धजणार पण नाही ते अभिषेक, असं ते झालं.
<laughs> मधल्या गॅप. हां, हां, हां. हां. हां, हां.
म्हणजे तो एक, ती एक आठवण माझ्या लक्षात आहे.
पण हे विलक्षण आहे.
अरे म्हणजे काय, म्हणजे शांत, मला काही हे नको, मी फक्त एक काम करणार.